मी प्राध्यापक अंजना अशोक गायकवाड. बंधू आणि भगिनींनो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे बत्तीसावी जयंती आपण साजरी करत आहोत. कालचे सारे मुके आज बोलू लागले, अन तुझ्या सत्यासवे मार्ग तोलू लागले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची उंची अतिशय मोठी आहे, प्रगल्भ आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्त्रियांबद्दलचे विचार आणि आजची स्त्री या विषयावर विचार मांडत असताना स्वातंत्र्यपूर्व काळातली स्त्री आणि आत्ताची स्त्री याचा जर आपल्याला विचार करायचा असेल तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या आमच्या भगिनी विविध क्षेत्रामध्ये कार्य करत आहेत किंवा नावलौकिक कमावत आहेत त्याच्या पाठीमागं खरं तर बाबासाहेब आंबेडकरांचे स्त्रीविषयक विचार आहेत या हे सांगायला याच्यामध्ये काहीही वावगं नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी भूमिका स्त्रियांबद्दल मांडलेली आहे अतिशय प्रगल्भ आहे. स्त्री असेल किंवा शूद्र असतील यांच्याबद्दल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या सामाजिक, राजकीय आणि आर्थिक दृष्टिकोनातून जे विचार त्यांनी मांडलेले आहेत त्याच्यामुळं लक्षणीय बदल त्यांच्या विकासामध्ये लक्षणीय असा बदल आपल्याला दिसून येत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांबद्दल भूमिका मांडत असताना त्यांच्या शिक्षणाबद्दल, विशेषतः त्यांच्या शिक्षणाबद्दल आणि त्यांची सामाजिक जी स्थिती आहे त्याच्याबद्दल प्रगल्भ अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आणि म्हणूनच आज आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना शैक्षणिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल किंवा सामाजिक क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्हाला कुठल्याही पद्धतीची अडचण आम्हाला जाणवत नाही. कारण बाबासाहेबांनी त्यावेळेला एकोणीसशे सत्तावीसचा महाडचा सत्याग्रह असेल किंवा एकोणीसशे तीसचा काळाराम मंदिर सत्याग्रह असेल, त्यावेळेला जी भूमिका त्यांनी मांडलेली आहे त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये स्त्रियांचा सहभाग त्यांच्या चळवळीमध्ये आपल्याला दिसून येतो. बाबासाहेबांनी एकोणीसशे सत्तावीसला मार्गदर्शन करत असताना, आम्हा भगिनींना मार्गदर्शन करत असताना त्यांनी त्या काळामध्ये जी अस्पृश्य महिलांची स्थिती होती ती बदलावी याच्यासाठी खूप मौलिक असा संदेश त्यांना त्यांनी दिलेला आहे. स्वच्छतेबद्दल त्यांनी संदेश दिलेला आहे. याबरोबरच त्यांनी दागिने कुठले घातले पाहिजेत याबद्दलचेही त्यांनी विचार मांडलेले आहेत. आणि विशेषतः हे विचार मांडल्यानंतर त्यांच्यामध्ये आमूलाग्र असा बदल झालेला आहे. आणि तेव्हापासून त्या भगिनींनी ज्यावेळेला हे विचार त्यांनी ऐकलेले आहेत, बाबासाहेबांच्या विचारांचा या भगिनींवर एवढा प्रभाव पडला की त्यांनी त्यांचे जे कथलाचे दागिने होते ते त्यांनी फेकून दिलेले आहेत. त्यांच्या साडी नेसण्याच्या पद्धतीमध्ये बदल केलेला आहे. एवढंच नाही तर बाबासाहेब वारंवार आपल्या भाषणामधून किंवा आपल्या विचारांमधून त्यांनी सांगितलेलं आहे की शिक्षणाला तुम्ही महत्त्व दिलं पाहिजे, मुलींना किंवा मुलांना तुम्ही शिकवलं पाहिजे. आणि जी काही स्थितीमध्ये जो काही बदल होणार आहे, सामाजिक स्थिती असेल किंवा आर्थिक स्थिती असेल याच्यामध्ये जो काही बदल होणार आहे तो बदल तुम्ही ज्या वेळेला त्यांना शिक्षण देणार आहात, शिक्षणाच्या माध्यमातूनच आमूलाग्र प्रगती होणार आहे. तुम्ही शिकवा, मुलांना त्यांच्या पायावर उभे उभे करा असा संदेश बाबासाहेबांनी दिलेला आहे. आणि एवढंच नाही तर महिलांच्या बाबतीमध्ये आणि मुलींच्या बाबतीमध्ये त्यांनी हे विशेषतः सांगितलेलं आहे की मुली मुलींची लवकर लग्न करू नका, हा एक मुलाचा संदेश बाबासाहेबांनी दिलेला आहे. आणि ज्या वेळेला लग्न होऊन एखादी मुलगी नवऱ्याच्या घरी जाते त्यावेळेला तिनं दासी होऊन राहू नये किंवा गुलाम होऊन तिनं राहू नये, तर नवऱ्याची मैत्रीण किंवा नवऱ्याची सखी असली पाहिजे असा एक मौलिक विचार बाबासाहेबांनी सांगितलेला आहे. बाबासाहेबांच्या या प्रगल्भ विचारांचा ज्यावेळेला आम्ही परामर्श घेतो त्यावेळेला आम्हाला असं वाटतं की आज जे परिवर्तन आमच्यामध्ये झालेलं आहे, विशेषतः स्वातंत्र्याच्या अगोदर असेल किंवा मध्यकाळामध्ये असेल, एक खूप मोठा पगडा रूढी परंपरांचा, गुलामगिरीचा किंवा परावलंबनत्वाचा खूप मोठा पगडा आम्हा भगिनींवर होता किंवा इथली जी समाजव्यवस्था आहे आणि त्याच्यावर होता. त्याच्यामुळं परंपरेच्या या बंधनामध्ये किंवा रूढी परंपरेमध्ये ही जी स्त्री अडकलेली आहे ती स्त्री लवकर बाहेर यायला तयार नाही. आणि आजच्या स्त्रीचा जर विचार केला तर मला प्रामुख्यानं मला असं वाटतं की आज आम्ही महिला शिकलो आहोत, शिक्षण घेतलेलं आहे, B S C M S C झालेले आहेत किंवा वैज्ञानिक आहेत, संशोधक आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत या आमच्या भगिनी, तरीसुद्धा अंधश्रद्धेचा आणि रूढी परंपरेचा जो पगडा त्यांच्यावर आहे तो पगडा निघायला तयार नाही. मला असं वाटतं की आज एकविसाव्या शतकामध्ये आम्ही वाटचाल करत असताना जे प्रगत विचार बाबासाहेबांनी आमच्या पुढे ठेवलेले आहेत त्या विचारांचा आम्ही स्वीकार केला पाहिजे. बाबासाहेबांना नेहमीच असं वाटत होतं की महिलांचं एक संघटन असलं पाहिजे, कारण महिलाच्या संघटनावर त्यांनी खूप भर दिलेला आहे. कारण त्यांना बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की ज्यावेळेला महिलांचं संघटन उभं राहील आणि त्यांची महती त्यांना ज्यावेळेला कळेल त्यावेळेला निश्चितच ज्या अनिष्ट अशा रूढी परंपरा समाजामध्ये चालत आलेल्या आहेत त्या रूढी परंपरांचा त्या त्याग करतील असं त्यांना बाबासाहेबांना वाटत होतं. आणि म्हणूनच त्यांनी असं सांगितलेलं आहे की जोपर्यंत तुम्हाला तुमच्या ताकदीचा अंदाज येत नाही किंवा तुम्हाला तुमच्यातली ताकद कळत नाही तोपर्यंत तुम्ही काय करणार नाही, तुम्ही जे परंपरेने चालत आलेल्या रूढी परंपरा आहेत त्या तुम्ही स्वीकारणार आणि जोपर्यंत हे जोखड तुम्ही फेकून देत नाही तो तोपर्यंत तुमच्यामध्ये वैचारिक प्रगल्भता किंवा तुमचा विकास तुम्ही करू शकणार नाही. अंधश्रद्धा समाजामध्ये बोकाळलेली आहे. आज आपण बघतो की आजसुद्धा बऱ्याच ठिकाणी अंधश्रद्धेचा पगडा, व्रतवैकल्ये केली जातात, कर्मकांड केली जातात आणि या कर्मकांडाच्या नावावर ज्या देवतांची मंदिरं आहेत त्या देवतांच्या मंदिरामध्ये आजसुद्धा पशुहत्येवर भर दिला जातो. तर मला असं वाटतं की वैज्ञानिक दृष्टिकोन जर आपण स्वीकारला तर नक्कीच ही कर्मकांड जी आहेत ही आपल्या ज्या कर्मकांडांचं जोखड आपल्या मनावर आणि बुद्धीवर आहे ते चो जोखड जे आहे आपण दूर फेकून देऊ. बाबासाहेबांचे जे हे विचार आहेत निश्चितच मानसिक परिवर्तन करणारे आहेत किंवा मानसिक बदल, समाजव्यवस्थेमध्ये मानसिक बदल करणारे आहेत आणि विशेषतः स्त्रियांमध्ये मानसिक परिवर्तन करणारे हे बदल आहेत. मला वाटतं आम्ही स्त्रियांनी या प्रगल्भ विचारांचा जर आम्ही स्वीकार केला तर ज्याच्यामध्ये अडकून आम्ही आमची प्रगती खुंटवलेली आहे ते नक्की नक्कीच तो अडसर आमच्या पुढला दूर होणार आहे. याबरोबरच बाबासाहेबांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की हिं हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून आम्हाला समानतेचे अधिकार बाबासाहेबांनी आम्हाला दिलेले आहेत. आम्हाला आमच्या हक्काची जाणीव त्यांनी करून दिलेली आहेत आणि हे अधिकार महिला भगिनींना मिळायला पाहिजेत याच्यासाठी त्यांनी खूप मोठा संघर्ष केलेला आहे. आज जर आम्हाला अधिकार मिळत असतील, आज आम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, आज आम्हाला स्त्री पुरुष समानतेच्या बळावर आज आम्ही वेगवेगळी क्षेत्र आम्ही पादाक्रांत करत आहोत आणि आर्थिक स्वातंत्र्य किंवा आर्थिक स्वावलंबत्व आमच्याकडे जर येत असेल तर याच्यामुळे याच्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खूप मोठा वाटा आहे. जे अधिकार बाबासाहेबांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून दिलेले आहेत आम्हाला, त्याच्यामध्ये शिक्षणाचा अधिकार त्यांनी दिलेला आहे, मालमत मालमत्तेचा अधिकार आम्हाला दिलेला आहे. हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून एका फॅमिलीचे संघर्ष वाढताना आपल्याला दिसून येत आहेत आणि त्याच्यामुळं एक मानसिक कोंडी किंवा आर्थिक कोंडी महिलांची यामध्ये होत आहे. पण भारतीय संविधानाचा जर आपण विचार केला आणि हिंदू कोड बिलाचा जर आपण विचार केला तर याच्या माध्यमातून ज्या समस्यांना या महिलांना तोंड द्यावं लागत आहे त्या समस्या निश्चितच सुटताना आपल्याला दिसत आहेत. याबरोबरच बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांच्या बाबतीमध्ये त्यांची प्रगती व्हावी, मला या या सं आज विचार व्यक्त करत असताना एक महत्त्वाचा विचार मला या ठिकाणी मांडायचा आहे की स्त्रियांची मौलिक प्रगती व्हावी याच्यासाठी बाबासाहेबांनी जो विचार मांडलेला आहे, खरं तर बाबासाहेब बालवयातच मातृसुखाला पारखे झालेले होते. फक्त मला असं वाटतं की त्यांची जी आत्या आहे मीरा आत्या, हिचाच अधिक संपर्क किंवा सहवास बाबासाहेबांना लाभलेला आहे. रमाईचा पण सहवास जास्त काळ बाबासाहेबांना लाभलेला नाही. वयाच्या पस्तीसाव्या वर्षी माता रमाईचं निधन झालेलं आहे. त्यानंतर बाबासाहेबांची जी कन्या आहे इंदू नावाची, ती सुद्धा अल्पवयातच मृत्युमुखी पडलेली आहे. म्हणजे स्त्रियांचा सहवास लाभलेला नसताना सुद्धा स्त्रियांच्या प्रगतीच्या बाबतीमध्ये किंवा विकासाच्या बाबतीमध्ये जी मौलिक भूमिका बाबासाहेबांनी मांडलेली आहे आणि भारतीय स्त्रियांच्या उन्नतीचा आणि प्रगतीचा मार्ग जो या समाजव्यवस्थेपुढे ठेवलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे असं आम्हाला वाटतं आणि त्याच्या माध्यमातूनच आज भारतीय स्त्रिया प्रगती करत आहेत. राजकीय क्षेत्राचा जर विचार करायचा असेल तर राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा बाबासाहेबांनी त्यांचं स्थान महत्त्वाचं असलं पाहिजे किंवा त्यांची भूमिका महत्त्वाची असली पाहिजे याच्यावर त्यांनी भर दिलेला आहे. पण आत्ताचा जर विचार आम्ही केला तर जसा अंधश्रद्धेचा अजूनही महिलांच्या मनावर पगडा आहे, त्याच पद्धतीनं जी मानसिकता आहे आज स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर जर आम्ही विचार केला तर शिक्षण आम्ही घेतलेलं आहे, स्वातंत्र्य आम्ही उपभोगत आहोत, स्त्री पुरुष समान पातळीचा उल्लेख आम्ही करतो किंवा वारंवार त्याच्या चर्चा आम्ही करत आहोत. पण याही गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी करावा लागेल की बाबासाहेबांनी राजकीय क्षेत्रामध्ये जे जी समानता आम्हाला दिलेली आहे ती समानता अजूनसुद्धा आम्हाला दिसत नाही. केवळ बोटावर मोजण्या इतक्या आमच्या भगिनी राजकीय क्षेत्रामध्ये आपलं नाव कमावत आहेत किंवा त्या स्थिर झालेल्या आहेत. सहा टक्केच्या आसपास महिला वर्ग जो आहे तो भारतीय राजकारणामध्ये आम्हाला दिसून येतो. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अजूनही एक एखाद्या महिलेला महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळालेलं नाही. राष्ट्रपती महिला झालेली आहे, पंतप्रधानपदी महिला विराजमान झालेली आहे, अनेक क्षेत्रामध्ये ती अग्रेसर आहे. पण अजूनसुद्धा म्हणावा तेवढा की आज ज्या संस्था आणि संघटना काम करत आहेत त्या संस्था आणि संघटना याच्यामध्ये महिलांचा वावर म्हणावा एवढा आम्हाला दिसत नाही. याबरोबरच धार्मिक क्षेत्रामध्ये धार्मिक क्षेत्रामध्ये महिलांचा म्हणजे मला असं वाटतं की पूर्वीपासूनच एक धार्मिक गोष्टींमध्ये तिला अडकवून ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्येच अजूनसुद्धा ती गुरफटलेली आहे. पण तरीसुद्धा अनेक अशी धार्मिक ठिकाणं आहेत की त्या ठिकाणी महिलांचा वावर निषिद्ध समजला जातो. भारतीय संविधानाने आम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, तर मला असं वाटतं की एक महिला म्हणून ती पवित्र आहे, तिच्या पावित्र्याचाच विचार करावा आणि तिला धार्मिक क्षेत्र जी आहेत ज्या ठिकाणी तिचा वावर निषिद्ध समजलेला आहे त्या ठिकाणी तिला प्रवेश दिला जावा असं मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटा वाटतं. आणि विशेष म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन महिलांनी स्वीकारावा असंही मला वाटतं. राजकीय क्षेत्रामध्ये आणखी थोडी महिलांची संख्या वाढली पाहिजे. आणि आणखी एक गोष्ट मला या ठिकाणी नमूद करायची आहे की आज आम्ही शिक्षण घेतलेलं आहे, पण शिक्षणाबरोबरच स्त्रियांची सुरक्षितता महत्त्वाची आहे. तिचं सब तिच्या सबलीकरणाच्या गप्पा आम्ही मारतो, पण आज ती सुरक्षित नाही हे खेदाने आम्हाला म्हणावं लागत आहे. तर तिच्या सुरक्षेबद्दल अनेक अनेक अशा घटना घडलेल्या आहेत की तिच्यावर अत्याचार झालेले आहेत, तिचे निर्घृण पद्धतीनं खून केलेले आहेत. आज शिक्षणाच्या निमित्ताने किंवा नोकरीच्या निमित्ताने आमच्या माता भगिनी ज्या आहेत त्या घरापासून लांब राहत आहेत किंवा घराच्या बाहेर पडत आहेत, पण त्या सुरक्षित नाहीत असं आम्हाला वाटतं. आणि ज्या वेळेला त्यांच्यावर अत्याचार होतात, त्यांच्या निर्घृण हत्या होतात, त्यावेळेला एखादा राजकारणी याच्यावर सक्षम पद्धतीनं किंवा ठोस भूमिका राजकीय शक्ती घेताना आम्हाला दिसून येत नाही. तर आम्हाला असं वाटतं की बाबासाहेब विचारां बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा स्वीकार करून जर आम्ही मार्गक्रमण करत आहोत तर आमची सुरक्षितता सुद्धा महत्त्वाची आहे. अडीच हजार वर्षांपूर्वी भगवान बुद्धांनी एक विचार सांगितलेला होता की तुम्हाला तुमचा देश किंवा तुमचं राज्य जर तुम्हाला सुरक्षित ठेवायचं असेल, त्यां त्यांनी सात उपदेश लिच्छवी गणराज्याला केलेले होते आणि त्याच्यामधला एक उपदेश असा होता की ज्या राज्यातल्या ज्या देशातल्या स्त्रियांचं अपहरण होत नाही, ज्या देशातल्या ज्या राज्यातल्या स्त्रिया सुरक्षित आहेत त्या राज्याला आणि त्या देशाला कुणीही पराभूत करू शकणार नाही, असा एक महत्त्वाचा उपदेश भगवान बुद्धांनी त्या काळामध्ये केलेला होता. मला असं वाटतं की आज राजकीय शक्ती ज्यांच्याकडं आहे, राजकीय ताकद ज्यांच्याकडं आहे, त्या शासकांनी या गोष्टीचा विचार करायला हवा की या देशातल्या महिला, या देशातल्या स्त्रिया जर सुरक्षित नसतील तर कितपत कितपत आपला देश, आपलं राज्य सुरक्षित आहे. आम्हाला असं वाटतं की आमच्या भोवती एक सुरक्षेचं कडं पण असलं पाहिजे. महिला सक्षम आहे, ती सबल आहे, पण ती सुरक्षित पण असली पाहिजे. बेटी बचाव बेटी पढाव हे फक्त कागदावर आम्हाला नकोय, तर प्रत्यक्षामध्ये त्याची अंमलबजावणी आणि त्याचं अनुकरण होताना आम्हाला दिसलं पाहिजे. आजची स्त्री सक्षम आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं ती प्रगल्भ झालेली आहे, तिची वाटचाल ती उमेदीनं करत आहे, पण तिच्या वाटचालीला खीळ घालणाऱ्या ज्या काही गोष्टी आज घडत आहेत त्या गोष्टी तिच्या मार्गामधून दूर झाल्या पाहिजेत. कौटुंबिक हिंसाचाराच्या अनेक घटना आज घडत आहेत की ज्याच्यामुळे तिचं खच्चीकरण होताना आम्हाला दिसत आहे. तर तिचं हे खच्चीकरण होऊ नये, ती सर्वच दृष्टीनं ती सक्षम झाली पाहिजे, ती प्रगल्भ झाली पाहिजे, ती सबल झाली पाहिजे असं आम्हाला वाटतं. या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या स्त्रीविषयक भूमिकेला खरोखरच मनापासून मी वंदन करते. त्यांच्याच विचारांचा धागा पकडून आज आम्ही प्रगतीची वाटचाल आम्ही करत आहोत. पण मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे की सगळ्याच महिलांनी, भारतीय समाजव्यवस्थेतल्या सगळ्याच महिलांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचारांचा स्वीकार करावा, या विचारांचं अनुकरण करावं आणि या येणाऱ्या पिढ्यांना या विचारांचं हस्तांतरण करावं. आणि विशेष म्हणजे आपण सगळेच जण भारतीय संविधानाला अनुसरून बाबासाहेबांमुळं आमची वैचारिक प्रगती झालेली आहे, आमची प्रगल्भ आमची प्रगती होत आहे, हे मला वाटतं याच्यामध्ये कुणाचंही दुमत असू नये. विशेषतः भारतीय समाजव्यवस्था की ज्या समाजव्यवस्थेनं कधी काळी त्यांना उंबरठ्याच्या आत ठेवलेलं होतं, पण आज तुम्ही उंबरठा ओलांडून जर बाहेर आला आहात तर याच्यामध्ये जे समाजसुधारक भारतामध्ये होऊन गेलेले आहेत, अडीच हजार वर्षांपासून ज्या महामानवांनी या भूमीमध्ये विचारांची पेरणी केलेली आहे, समतेचं तत्व रुजवलेलं आहे, मला वाटतं त्या सगळ्याच महामानवांचे उपकार आपण शेवटपर्यंत विसरू नयेत असंच मला वाटतं. शेवटी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करत असताना एवढंच मी म्हणेन, कोण ते आकाश हे तू आम्हा नेले कुठे, तू दिलेले पंख हे पिंजरे गेले कुठे, या भराऱ्या आमूच्या ही पाखरांची वंदना, भीमराया घे तुला या लेकरांची वंदना.
बाबासाहेब आंबेडकरांनी समाज सुधारणेचा मापदंड म्हणून स्त्रियांकडे बघितलेलं आहे, संस्कृतीचं प्रतीक म्हणून स्त्रियांकडे बघितलेलं आहे. मला वाटतं बाबासाहेबांच्या या विचारांची जाण ठेवून त्या विचारांना आपण जागलं पाहिजे आणि संस्कृतीचं प्रतीक म्हणूनच एक भारतीयत्व आपण मिरवलं पाहिजे. समाज सुधारणेचा मापदंड होऊनच आपण प्रगतीची झेप आपण घेतली पाहिजे की स्त्री आणि पुरुष ही जर दोन विकासाची चाकं असतील तर समाजाचा समाजाचा विकास जर तुम्हाला बघायचा असेल तर या समाजातल्या स्त्रियांची कितपत प्रगती झालेली आहे याच्यावरून त्या समाजाची सुधारणा किती झालेली आहे हे जर बाबासाहेब असं जर मूल्यमापन करत असतील तर निश्चितच आपल्या आचार आणि विचारमध्ये विचारांमध्ये तेवढी प्रगल्भता दिसून आली पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी म्हणेन. आणि जे काही बाबासाहेब आज आम्ही आहोत केवळ तुमच्यामुळेच आहोत एवढं मी या ठिकाणी बोलते. आणि पुन्हा एकदा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करते. आपल्याला सगळ्यांना मी शुभेच्छा देते. धन्यवाद. जय भीम.